पावडर फक्त गरजेपुरती वापरा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची स्किन जास्त ड्राय नको व्हायला, जास्त करून हिवाळ्यामध्ये, तेव्हा आपल्याला जे पावडर आहे ते थोडंसं कमी वापरायचं आहे. आता पावडरमध्ये काय येतं, कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर जे आपण सेट करण्यासाठी वापरतो बेसला, ते आपल्याला थोडंसं वापरायचं आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, थोडंसं आपल्याला नाकाच्या आजूबाजूला वापरायचं आहे किंवा थोडंसं अंडर आय सर्कलला वापरायचं आहे, जेणेकरून ते छान सेट राहील. बाकी चेहऱ्यावरती तुम्ही नाही लावलं तरीही चालतं, जास्त करून हिवाळ्यामध्ये. अदर ऋतूमध्ये तुम्ही लावू शकता, कारण की काय होतं, हिवाळ्या उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मेकअप करतो तेव्हा खूप जास्त घाम येतो, त्याच्यामुळे आपल्याला पावडर लावणं गरजेचं आहे, कारण की ते छान सेट राहील म्हणून. पण हिवाळ्यामध्ये आपल्याला थोडंसं कमी घाम येतो किंवा आपली जी स्किन आहे ती खूप जास्त ड्राय होते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पावडर अवॉइड करायचं आहे आणि जिथे गरज आहे तिथेच ते लावायचं आहे. हॅक नंबर सहा आहे.